ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथील बालरुग्ण भर दुपारी बाहेर वरांड्यात बसून डॉक्टरांच्या प्रतीक्षेत. सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयातील प्रकार. आठवड्यातील प्रत्येक सोमवार व मंगळवारी बालरोगतज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम हे येत असतात. सडक अर्जुनी हे तालुक्याचे महत्त्वाचे ठिकाण आहे व जवळपास बालरोगतज्ञ डॉक्टर नसल्याने तालुक्यातील व इतर देवरी परिसरातील बालरुग्ण या ठिकाणी उपचाराकरिता येत असतात. परंतु या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांना तपासणीकरिता स्वतंत्र खोली नसल्याने ते बाहेर वरांड्यात बसून लहान बालकांची तपासणी करतात. भर उन्हाळ्यात दुपारी लहान लहान नुकतेच जन्मलेले ते 4-5 वर्षाचे बालक यांना घेऊन त्यांचे आईवडील हे बाहेर वरांड्यात रांगेत सकाळपासूनच उभे असतात. आणखी या ठिकाणी दुसरे कोणतेच वैद्यकीय अधिकारी नसल्याने मध्येच त्यांना इतर कार्यालयीन कामाकरिता, शवविच्छेदनकरिता, बाकी इतरही कामे करण्याकरिता त्यांना वारंवार जावे लागते. त्यामुळे बालकांचे खूप हाल होताना दिसतात. करिता या ठिकाणी प्रशासन व स्थानिक अधिकारी, पदाधिकारी यांनी या गोष्टीचे गांभीर्याने दखल घेणे अत्यावश्यक आहे. त्याचप्रकारे यापुढे अशी बालकांची गैरसोय होऊ नये हे सुद्धा पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.